श्रोते हो नमस्कार, मी आदिती संजय स्वागत करते तुमचं कथा वार्ता या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. या रूपक मालिकेमध्ये आपण ऐकत आहोत प्रसिद्ध इतिहासकार बाबासाहेब पुरंदरे लिखित महाराज शिवछत्रपती या पुस्तकातील शिवाजीराजेंच्या बालपणापासूनच्या शूरकथांचा आढावा. तर श्रोते हो, पुढे जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, तसेच कमेंट्स आणि शेअर करा, जेणेकरून तुमच्या मनातील भावना माझ्यापर्यंत पोहोचतील. त्यामुळे काय होईल की माझ्यासारखी सामान्य व्यक्ती इतक्या महान व्यक्तीवर बोलताना धाडस करते, तर चुका झाल्या तर त्यामुळे मला त्या सुधारता येतील. जय भवानी, जय शिवाजी. श्रोते हो, मागील भागात आपण वैभवशाली महाराष्ट्राचे व तेथील गडकोटांचे वर्णन ऐकत होतो. तो भाग आपण ऐकला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ती तुम्ही जरूर ऐका. आता पुढच्या कथेस सुरू करूया. श्रोते हो, काळ आला काळ आला, पेटलेल्या वासनांनी धाडही पडली गिधाडी, वेढिले दुःशासनानी. वाऱ्यालाही चाहूल लागू न देता देवगिरीवर दुश्मन चालून आला. राजधानी बेसावध होती. राजा रामदेवराव यादव गाफील होता. स्वराज्याची उत्तर सीमा दुभंगली. पठाणी फौज घेऊन अल्लाउद्दीन खलजी आक्रंदत आक्रोशत देवगिरीवर येऊन धडकला. भयंकर हल्ले सुरू झाले. त्यामुळे रामदेवरावांचे सैन्य व सेनापती राजधानीत नव्हतेच. वखवखलेल्या पठाणांची झडप पडली मराठ्यांच्या लक्ष्मीवर. पठाणांनी भयंकर लुटालूट आणि भयानक अत्याचार सुरू केले. करुण किंकाळ्यांनी आभाळ तडकलं. देवगिरी नगरी रक्ताने चिंब भिजून गेली. कोणी वाली उरला नाही. गडावरून रामदेवराव प्रतिकार करीत होता, पण ती धडपड केविलवाणी होती, कारण गडाचे बळ संपले होते. गडात धान्याऐवजी मिठाची पोती भरली गेली होती. या दुर्दैवास काय म्हणायचं? ही फितुरांची करामत की सरकारी गलथानपणा?
श्रोते हो, युवराज सिंघनदेव उर्फ शंकरदेव बाहेरून फौजा पाठ घेऊन पठाणांवर चालून आला, पण त्याचा पराभव झाला. आता सर्व आशा संपली. रामदेवराव अल्लाउद्दीनास बिनशर्त शरण गेला. अल्लाउद्दीनाने मागणी केली कोट्यावधी रुपयांच्या संपत्तीची आणि रामदेवरावांच्या राजकन्येची. दिली, द्यावीच लागली. त्या राजकन्येचे नाव होते ज्येष्ठापल्ली उर्फ जेठाई. रामदेवरावांचे दरवर्षी प्रचंड खंडणी देण्याचे मान्य केले. अवघ्या पंधरवड्याच्या लढाईनंतर मराठ्यांचा राजा पठाणांच्या मांडलिक गुलाम झाला. देवगिरी वेदनांनी विव्हळत होती. पठाण उन्मादाने हसत होते. मराठ्यांची संपत्ती गेली, राजकन्या गेली, स्वतंत्रता गेली, अब्रूही गेली. हा दुर्दैवी दिवस होता शनिवार दिनांक 6 फेब्रुवारी 1294. श्रोते हो, राजकारणात आणि रणांगणात अत्यंत दक्ष असावे लागते. राजकारणात डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवून बोलावे लागते, तर रणांगणात जरा जरी बेसावध पाऊल पडले तरी परिणाम भोगावे लागतात. पुढे पिढ्यानुपिढ्यांना मनुष्यबळ, शस्त्रबळ, द्रव्यबळ, बुद्धिबळ आणि बलाढ्य सह्याद्री पाठीशी असूनही महाराष्ट्र हरला, गुलामगिरीत पडला, कमी पडला स्वाभिमान आणि कर्तव्य तत्परता. पठाणांचा आणि अशाच परक्यांचा प्रचंड हैदोस सतत 500 वर्षे उत्तर भारतात चालू होता. तरीही महाराष्ट्राचे यादवराजे गाफील होते. त्यांचा परिणाम हा असा इतका भयंकर. भागीरथीच आली शिखरावरी शिवाच्या. केवळ गाफीलपणामुळे महाराष्ट्र पठाणी सुलतानांच्या गुलामगिरीत पडला. मराठ्यांची भूमी, समुद्र, सह्याद्री, धर्म आणि भाषा सुलतानांच्या बंदिवासात पडली. मराठ्यांच्या संस्कृतीची प्रतिष्ठा संपली, कुचेष्टा सुरू झाली. अत्याचार आणि अपमान फुलत्या निखाऱ्यासारखे मराठी संसारावर बरसू लागले. वेदनांनी कासावीस झालेला महाराष्ट्र कण्हत विव्हळत जगत होता. काळरात्र दाटली होती.
या यमयातनातून सोडविण्यासाठी हाक तरी कुणाला मारायची? हाक ऐकायला देवळात देव तरी उरले होते कुठे? आशेचा काजव्याएवढाही किरण दिसत नव्हता. थोर अंधार. वर्षातल्या 12ही अमावस्यांनी एकवटून एकाच वेळी मराठी मुलूख गिळून टाकला होता. वर्षामागून वर्षे उलटत होती. अशीच उलटत होती शतके. 1, 2, 3. महाराष्ट्रावर सुलतान सत्ता गाजवीत होता. मराठ्यांची बुद्धी आणि तलवार या सुलतानांच्या चाकरीतच आता रमून गेली होती. स्वातंत्र्याची आठवण बुजली होती. हाल आणि अपमान अंगवळणी पडले होते. आता महाराष्ट्राला चटक लागली आपापसातील वैर गाजवायची. विवेक सिंधू दाटला होता. ज्ञानेश्वरी अज्ञानाच्या अंधारात हरपली होती. अशाच अंधाऱ्या युगात पैठणातील अनाथांचा एकनाथ मराठ्यांच्या देव्हाऱ्यातील आणि अंतःकरणातील विवेकशक्तीला ओरडून अर्जवीत होता. दार उघड बया, दार उघड, दार उघड बया, दार उघड. एकनाथांच्या अखेरच्या काळात महाराष्ट्राची पूर्वा उजळली. वेरूळच्या भोसल्यांच्या दोन पुत्रांनी निजामशाहीत सरदारी करता करता देवाधर्माची आणि लोकांच्या कल्याणाची कामे करण्याचेही व्रत घेतले. आणि तो काळ होता 1590 ते 1605. मालोजीराजे व विठोजीराजे हे ते सुपुत्र. भवानी शंकराचे ते भक्त होते. त्यांनी श्री घृणेश्वराचे मंदिर बांधले. शंभू महादेवाच्या शिखर शिंगणापुरास मालोजीराजांनी एक विशाल तलाव बांधला. पाण्यावाचून लोकांचे हाल या अथांग तलावामुळे संपले. राजांनी तेथेच एक छोटेसे अन्नछत्रही सुरू केले. देव, धर्म आणि जनता यांच्या सेवेची अनेक कामे राजांनी केली. शिखर शिंगणापूरच्या तलावावर आणि जनमानसात आनंदाने तरंग उमटू लागले. त्याच काळात मालोजी राजांना पुत्र झाला. त्याचे नाव ठेवले शहाजीराजे. जन्म होता 15 मार्च 1599 रोजी. नंतर 2 वर्षांनी दुसरा पुत्र झाला. त्याचे नाव ठेवले शरीफजी राजे.
तर श्रोते हो, आज आपण इथेच थांबूया. यात काही तुम्हाला चुका दिसल्या तर कृपया मला कमेंट जरूर करा, जेणेकरून मला त्याच्यात सुधारणा करता येतील. तर श्रोते हो, भेटूया पुढच्या सिरीजमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.